माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
कोल्हापुरात सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे जिल्ह्यात सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. पंचगंगा पाणीपातळीत वाढ झाली असून कसबा बावड्यातील राजाराम बांधारा हा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. या बांधाऱ्यावरील सर्व वाहतूक बंद करण्यात आली आहे. कोणतेही वाहन या बांधाऱ्यावरून जाणार नाही याची दक्षता पोलिसांनी घेतली आहे. सध्या राजाराम बांधाऱ्यावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आजच्या आपत्कालीन विभागाच्या 6च्या अपडेटनुसार राजाराम बांधाऱ्याची पाणी पातळी 41 फूट 5 इंच इतकी झाली असून विसर्ग 60,955 इतका आहे. तर 79 बांधारे पाण्याखाली आहेत. पंचगंगा पाणी पातळीत वाढ सुरू असूनच ती संथगतीने 43 फूट या धोका पातळीकडे चालली आहे. जिल्ह्यात सुरू असणाऱ्या संततधार पावसाने नदी नाल्यांना पूर आला आहे. जिल्ह्यातील 150 गावे पुराच्या विळख्यात सापडली असून अनेक ठिकाणी नागरिकांचे स्थलांतर सुरू आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी 41 फूट इतकी आहे. धोका पातळी गाठण्यास अवघे 2 फूट शिल्लक असल्याने पूरस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या बाधित गावांना सावधानता बाळगण्याचे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे नदीची पाणी पातळी वाढत आहे. हवामान विभागाने आज जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्याप्रमाणे पाऊस पडला तर महापुराची परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली असून त्या दृष्टीने प्रशासनाने तयारी केली आहे. पूरप्रवण क्षेत्रातील गावांमध्ये सतर्कतेचा इशारा दिला आहे. काही ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आहे, तर काही ठिकाणी स्थलांतराची तयारी सुरू आहे. संततधार पावसामुळे पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली असल्याने पुराचा फटका बसणाऱ्या कोल्हापूर शहर ते ग्रामीण भागात स्थलांतर मोहीम राबवली जात आहे. जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. त्यामुळे पंचगंगा धोका पातळीकडे सरकत आहे. पाण्याची पातळी वाढत राहिल्यास पुराचे पाणी येणाऱ्या भागातील नागरिकांनी वेळेत स्थलांतरित होऊन प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले.
मागच्या 6 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दररोज सरासरी 40 मिलीमीटर एवढा पाऊस पडत आहे आणि आपल्या जिल्ह्यातील धरण क्षेत्रामध्ये दररोज सरासरी 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडत आहे. त्यामुळे जिल्ह्यामधील काही 79 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. राज्यमार्ग 8 आणि प्रमुख जिल्हा मार्ग 20 असे काही रस्तेही आपले पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी पर्यायी जे रस्ते आहेत त्याची माहिती नागरिकांना आपण देऊन पर्यायी रस्ते सुरू केलेले आहेत.
मागच्या 6 दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे जो आपल्या जिल्ह्यामधला जो राजाराम बंधाऱ्याची जी 39 फूट होती ती कालच राजाराम बंधाऱ्याने ओलांडलेली आहे. तर हे सर्व पर्जन्यमानाचे आणि वेगवेगळ्या बंधाऱ्यावरची पातळी लक्षात घेता ज्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी जाऊ शकतं अशा संभाव्य ठिकाणी प्रशासनाने भेटी दिलेल्या आहेत आणि काही ठिकाणावरील लोकांना किंवा घरातील कुटुंबांना आपल्याला स्थलांतरित करावं लागू शकतं. तर त्यासाठी निवारा केंद्रांची तयारी आणि संबंधित कुटुंबांना कळवण्याबाबतची पूर्वतयारी प्रशासनाने केलेली आहे. सध्या पाऊस जोरदार दिसत असल्यामुळे आवश्यकता असेल तरच आपण घराबाहेर पडावं. त्या होणारं पर्जन्यमान आणि बंधाऱ्यातील पाण्याची पातळी, होणारा विसर्ग यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे आणि ज्या काही सूचना आहेत त्या प्रशासनाकडून वेळोवेळी दिल्या जातील. या सर्व माहिती नागरिकांना रिअल टाईममध्ये मिळावी यासाठी एक प्रशासनाने एक व्हॉट्सअप क्रमांकही तयार केलेला आहे. 9209269995 हा एक व्हॉट्सअप क्रमांक आपण तयार केलेला आहे आणि त्यामध्ये क्रमांक 1 ते 6 असा जर क्रमांक आपण या व्हॉट्सअप क्रमांकाला आपण पाठवला तर वेगवेगळी जी माहिती आहे, आपल्या कंट्रोल रूमचा नंबर, जिल्ह्यामध्ये झालेलं पर्जन्यमान, जिल्ह्यामधील बंधाऱ्यांची पाण्याची पातळी ही माहिती आपल्याला या व्हॉट्सअप क्रमांकावरून रिअल टाईम आपल्याला मिळू शकते. याशिवाय 1077 हे आपला कंट्रोल रूमचा जो नंबर आहे ती कंट्रोल रूमसुद्धा आपली 24 तास सुरू आहे. कोणत्याही नागरिकांना जर काही माहिती घ्यायची असेल किंवा काही माहिती आपत्तीबाबतची काही माहिती द्यायची असेल तर आपण या क्रमांकावरतीही संपर्क साधू शकता. सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की पूर परिस्थिती लक्षात घेता प्रशासनाकडून ज्या काही आपल्याला सूचना दिल्या जातील त्या सूचनांचं आपण पालन करावं आणि काहीही आपल्याला आपत्तीजनक जर काही बाबी वाटत असेल तर कंट्रोल रूमला संपर्क करावा.